गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमक सगळ्यांक मायमोगाच योगकार तर आज दिसभरात किती जातं ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पयांजे जेवण बनून तो असं आणि सो आता पावस ना गर्मी गरमी वाढल्या कालूच आम्ही पळले एक रिलेटीव मेळपास गेली त्याला लागून हायन चितले की काही शूट करपाचे ना नॉर्मल आपण या दाळ पाला पालाभाजी थेपला आणि शीत या जोपा आता प्रिनेशाची एक्झाम लागी पवली त्या डोंट टाईम त्याचा अभ्यास घेता सो आता होमवर्क दिताले तू चुप रे बाबा तू चुप रे <laughs> सारखं बोल हणे माईक हाडलेलो असा आम्ही काल पेडणे घेतलेलो हॅलो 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 बरं चार्जिंग कमी झाली होय चांद झाली असा आणि आता चहा च्या पिता सकाळच्या नी पावसाळी वातावरण झालेलं असं आणि खूप दिसून माकड आले आणि सबंद म्हटल्या वयरचे नळे परत फोडपा सो हवे आता दिनेश म्हणटा की पॅर फोड या करता तो येस या च्या पिव्हा ते कित जाता आमची जी झाडा अशी एकदम घराक लागून असा नचे त्यांना इझी जाता त्याच्या वयरसून खूप उडकी मारपया so, दिनेश किती करता लेट्स सी झाड मोठा की किती करता सो हा नी धवे सार करता ह्याच्या पहिली बऱ्याच फाटी दाखवले पण तिथं खूप वेळ जो असा पण चला आय करूया खूप दिसान करता हा हो, सार चला तर हा एका नाल्लाची सय घातलेली असा मिक्सरात आता उदक घालता आणि आता नल्लाचं रस लागून ते कायच घालूंक ना फक्त सय आणि उदक घातलेले असा बस इतकेच लाव्या मिक्सर आतां जाळी घेतलेली आसा ताचेर आयदनाचेर दवरलेली असा ती आणि आता रस काढूया आमी असो रस काढप सगळं रस काढता पहिली हा हवे टॉपात दोन चमचे तेल घातलेले असा तेल बरे तापले त्याच्या उपरांत अर्ध चमचो सासव पाव चमचो हिंग आणि चार पाच करविला इल्ले गोडाचं उडाल ह आणि बरोबर टमाट एक रफली चॉप केल्लो आणि हरवी मिरसंग घातलेली असा आतानी हे सगळे एक जीव करुया आम्ही आणि ह्याच्यात इल्ले उदक घालून नी हे जे टमाट आणि हरवी मिरसांग असा ती शिजू देऊया आता आम्ही नल्लाचा जो रस काढलेला असा तो घालूया हे सगळे एकजीव आम्ही चवीनुसार मीठ घालतं आणि हे सगळे एकजू करून तेका बरी उकळ दिवपाची तर तयार असा आमचे धवे सार हे तुम्ही शिता वांगडा खाऊन पया खूप बरे लागता सामके सिंपल सार ही आसा वालपापडीची भाजी लोणची आणि शितल्या चिवप आणि आजपासून माझी जिम्मेदारी अजून चढ वाढली कारण प्रिनेशाची एक्झाम येता आणि ब्लॉक तर चालू असतंच पण प्रिनेशाचा अभ्यास मस्ट कारण की पहिली जात जाताली एक्झाम तर मी तितकं टेन्शन नसताले पण आता तसे ना आता चार दिस असा एक्झाम सो घेऊचे पडतले सो हवे आता चांगले सांगले घेता म्हणून त्याच चार पाच दिवसा उपरांत पाऊस पडलो सांचो तो सुद्धा सांगतो ते तंबा

आणि अशी ह्याची मस्ती असा जो दिनेश सदा सिरियस दिसता तो तसो ॲक्च्युली ना थोडो फनी असा मस्करी सुद्धा करता पण त्याच्या मुडार डिपेंड असता की तो कसं असा स्पेशली प्रिनेज की त्याचा मूड खूप बरं असता तो असणे गरजेचे असा आणि हांगा आमची रूम आयज क्लीन जाल्ली असा फायनली तर आमगेर चौथीची साफसफाई सा आहे ती चालू झाली असा पया <laughs> तर हो आय होप तुमका आयचा ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो जर लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात ते बरे करू गुड नाईट